मुरबाड तालुक्यातील मौजे कासगाव येथील सामाजिक कार्यकर्ते दीपचंद रमाकांत यशवंतराव यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती मुरबाड यांना नुकतंच दहा जून दोन हजार चोवीस रोजी एक निवेदन दिले आहे. त्यांनी या निवेदनात म्हटले आहे की आमच्या कासगाव ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत असणारे ग्रामसेवक ज्ञानेश्वर शेलवले यांनी जुन्या स्मशानभूमीचे साहित्य सरकारी नियमानुसार लिलावा न लावता परस्पर त्याची विक्री केली. याबाबत यशवंतराव यांनी आपल्या निवेदनात असेही म्हटले आहे की मुरबाड पंचायत समिती प्रशासनाला एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सदरच्या स्मशानभूमीच्या साहित्याच्या चौकशी अन्वये कारवाई करण्यासाठी मागणी केली असता अजूनही कुठल्याही प्रकारची चौकशी करण्यात आली नाही, तसेच त्याबाबत कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. सदरबाबत निवेदनात असेही म्हटले आहे की येत्या पंधरा दिवसाच्या आत जर कारवाई झाली नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ उपोषणास बसू, असा त्यांनी आपल्या पत्रातून मुरबाड पंचायत समिती प्रशासनाला इशारा दिला आहे.
नमस्कार, आपण आहेत कासगाव येथील वैकुंठधाम येथे. कासगाव येथील वैकुंठधाम याचे बांधकाम आता नवीन बांधकाम जे झालेलं आहे ते एकवीस चोवीसच्या एकवीस बावीसच्या कामामध्ये झालेलं आहे. त्याच्या आधीची जी स्मशानभूमी येथे होते त्या स्मशानभूमीची जे लोखंड होतं, जुनं साहित्य जे काही होतं, जे त्याचे व्हिडिओ त्याचे आमच्याकडे व्हिडिओ आणि फोटोज आहेत, ते चांगल्या प्रकारे होते लोखंड वगैरे. ते आमचे जे कासगाव ग्रामपंचायतचे जे ग्रामसेवक म्हणजे ग्रामसेवक जे आहेत ज्ञानेश्वर शेळवले आणि इतर काही, त्यांनी त्याची काय विल्हेवाट लावली, काय केलं हे कुणालाही काहीच माहिती नाही. याचा आम्ही ज्यावेळेस त्यांना विचारला ग्रामसभेमध्ये तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ते ग्रामपंचायतच्या बॉडीला आणि यांना माहिती आहे, कॉन्ट्रॅक्टरला. तर आम्ही त्यांना म्हटलं की ह्या सरकारी नियमानुसार जे पण सरकारी वस्तू असते ती एक रुपयाची का नाही दोन रुपयाची का नाही असू दे, तिची ज्यावेळेस विल्हेवाट लावते त्यावेळेस लिलावा लावायचा असतो आणि मग ते विकायचं असतं, लिलावामध्ये द्यायचं असतं. पण अशा प्रकारचं कुठल्याही या येथील लोखंडाचा लिलावा न लावता तो लोखंड ह्या लोकांनी परस्पर विकून त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला. ग्रामसेवक ज्ञानेश्वर शेळवले ह्या भ्रष्टाचारामध्ये त्यांचा पुरेपूर्ण हात आहे असा आम्हाला संशय आहे. आम्ही ग्रामस्थांनी त्या प्रकारे त्या प्रकरणानुसार एक अर्ज बनवला आणि तो अर्ज सुरोसे साहेब आणि बी बी डी ओ मॅडम यांना दिला. परंतु तो अर्ज दिलेली तारीख आमची पंधरा पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी आम्ही बी डी ओ मॅडम आणि यांना दिलेला अर्ज होता. परंतु त्यांनी अजून परत त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली नाही. सुरोसे साहेब फक्त आम्हाला आश्वासनं देत आली, दोन दिवसामध्ये चार दिवसामध्ये डेट देत आले, ह्या तारखेला येतो त्या तारखेला येतो, चौकशी करतो, असं करतो तसं करतो, पण त्याच्यावरती अजून कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आहे.
तर आम्हाला असं एवढं म्हणणं आहे की याच्यामध्ये जे म्हणजे वरिष्ठ अधिकारी देखील यामध्ये आहेत का काय, असा संभ्रम व्हायला लागला आहे आता. आम्ही भाऊसाहेब जे आमचे आहेत ग्रामसेवक ज्ञानेश्वर शेलवले, ते आता आमच्या इथे कार्यरत आहेत ग्रामपंचायतमध्ये. आम्ही त्यांच्याकडे काही माहितीचा अधिकार टाकलेले होते चार बारा दोन हजार चोवीस, तर त्यांनी आम्हाला पैसे भरायला सांगितले. आम्ही पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी त्याचे पैसेही भरले. पैसे भरल्यानंतर चलन घेतला, चलन त्यांना सबमिट केला, तरीही आम्हाला माहिती त्या भाऊसाहेबांनी दिली नाही. त्या टाळाटाळ करायला लागले, आज देतो उद्या देतो परवा देतो, पण त्यांनी काही आम्हाला माहिती दिली नाही. त्याची माहितीसाठी दिली नाही म्हणून आम्ही अपिलात सुरोसे साहेबांच्याकडे गेलो पंचायत समितीमध्ये. पण सुरोसे साहेबांनी त्याची टाळाटाळ केली. त्याचा अजूनपर्यंत आम्हाला काही माहिती देण्याचा किंवा त्याच्यावरती ॲक्शन घेण्याचा कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केलेला नाही. असं सुरोसे साहेबांनी दोन प्रकरणांना आमच्या टाळाटाळ केली. याचा अर्थ सुरोसे साहेबही यांना पाठीशी घालतायत, म्हणजे जे भ्रष्टाचार होतं त्यातला प्रश पाठीशी सुरोसे साहेब घालतायत. याचा अर्थ सुरोसे साहेबांचाही याच्यामागे काहीतरी हात असू शकतो असा संभ्रम निर्माण झालेला आहे. सव्वीस एक दोन हजार चोवीस जी ग्राम ग्रामसभा झाली आमची, त्याच्यामध्ये आम्ही ठराव एक घेतला ग्रामस्थांनी का आमच्या जी ग्रामपंचायत जो कारभार आहे, आर्थिक कारभार, तो आम्हाला संशयास्पद आहे म्हणून त्याची चौकशी करण्यात यावी. पण त्याचीही कुठल्याही प्रकारची चौकशी लावली गेली नाही आहे. म्हणजे याचाच अर्थ का कुंपणच शेत खातं आहे असं झालेलं आहे. मग भाऊसाहेबां आम्हाला जो आम्ही जो गव्हर्नमेंटकडं, सरकारकडं आणि अधिकाऱ्यांच्याकडे जी मागणी केलेली आहे ती जर येत्या पंधरा दिवसामध्ये आमची मंजूर नाही झाली तर आम्ही गावकरी उपोषणाला बसणार आहोत हे अधिकाऱ्यांना सांगत आहेत. त्या त्या अनुषंगाने आम्ही आज हे व्हिडिओ आणि ही न्यूज बनवत आहेत की बाबा याच्याने तरी आम्हाला न्याय मिळेल. आम्हाला ग्रामस्थांना जर न्याय मिळत नसेल तर आम्हाला उपोषणाला बसावं लागेल. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्मशानभूमीसारख्या गोष्टीचासुद्धा यांनी भ्रष्टाचार केला आहे. तर तुम्ही विचार करा, स्मशानभूमीसुद्धा जर ते भ्रष्टाचार करू शकतात तर बाकी गोष्टींच्यात काय केलं असेल त्यांनी. या सर्व गोष्टींचा आम्हाला ताबडतोब छडा लावून देण्यात यावा आणि याची सगळ्याची चौकशी लावावी आणि ज्ञानेश्वर बा जे ग्रामसेवक आहेत ज्ञानेश्वर शेळवले आणि त्यांची चौकशी करण्यात यावी. बस एवढंच सांगायचं आम्हाला. जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पंधरा दिवसामध्ये आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.